हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला आमच्या वरळी कोळीवाड्यातली स्पेशल असं बांबुक्या बोंबलाचं कालवण दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या वरळीच्या कोळी पद्धतीने बांबुके बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी हे बघा, अगदी ताजे, ह्याला ना असे मुके बोंबील म्हणतात, म्हणजे ज्याला बर्फ वगैरे घातलेला नसतो ना, एकदम ताजे असे हे बोंबील असतात. हे ना आपण अर्धेच वाळवून घेणार आहोत, म्हणजे आता उन्हात हे सुकवत ठेवायचे आहेत आपण दोरीवर टाकून आणि संध्याकाळी काढून ह्याचं कालवण बनवणार आहोत. म्हणजे अर्धे ते सुकलेले असतात आणि अर्धे ओले असतात. तर चला हे दोरीवर आपण टाकून घेऊया. हे बघा, हे बोंबील आहेत ना असे एकामेकांना ना असे अडकवून घ्यायचे आहेत. असे अडकवून घेतले ना का हे आपण दोरीवर टाकणार आहोत. आणि असं तुम्हाला जमत नसेल ना तर डायरेक्ट दोरीच्या आतमध्ये हा डोक्याचा भाग टाकून सुकत ठेवले तरी चालेल. आता आपण हे सुकत घालूया. हे बघा, अशा पद्धतीने हे बोंबील आहेत ना आपण सुकत ठेवायचे आहेत. सर्व बोंबील मी असे सुकत ठेवते. हे बघा, अशा पद्धतीने हे सर्व बोंबील असे आपण सुकत ठेवलेत. आता संध्याकाळी 5-5:30ला आपण हे काढून घेऊया. संध्याकाळचे 5:30 वाजलेत. हे बोंबील पण अर्धे सुके आणि अर्धे ओले हे बघा असे आहेत. आता हे काढून घेऊया आपण. हे बघा, सर्व बोंबील हे असे अर्धे सुके आणि अर्धे ओले असे तयार झालेत. आता कालवणाच्या प्रोसिजरकडे वळूया. बांबुक्या बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी हे बघा, हे 7 ते 8 आपण हे बांबुके बोंबील घेतले आहेत. 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत. नंतर आपण ह्याच्यासाठी हे बघा 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतली आहे मूठभर, ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हळद वापरणार आहोत अर्धा चमचा, 3 ते 4 कोकमाची टापं, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. मिक्सरला असं भरडच ह्याचं आपण वाटण वाटून घेणार आहोत. आणि हे बोंबील पण मी कापून स्वच्छ धुवून घेते, नंतर कालवण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, बोंबील स्वच्छ कापून धुवून घेतले आहेत आणि ना नळाखाली धुवून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित धुता येतील. हे बघा, पोटाचा भाग वगैरे एकदम स्वच्छ करून घ्यायचा म्हणजे काहीच घाण राहणार नाही त्यात. आणि हे वाटण पण आपण वाटून घेतले. आता कालवण बनवायला सुरुवात करूया. गॅसवर आपण हे एक पातेलं गरम करत ठेवलं, ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत.
तेल पण छान गरम झालं. आता हे जे वाटण आपण वाटून घेतलेलं हे तेलावर टाकूया. थोडंसं पळीनी मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही हळद घेतली आहे ती पण ॲड करते. तेलावर छान हे वाटण आपल्याला शिजवून घ्यायचंय. परतून झालं की अगदी थोडंसंच पाणी घालणार आहोत आपण. हे जेव्हा कालवण करतो ना आपण तर खूप पातळ असं कालवण नसतं, अगदी लबलबीत म्हणजे थोडीशीच ग्रेव्ही असते ह्या कालवणाला. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत. नंतर ही कोकमाची टापं आहेत ही ॲड करते. मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाला छान उकळी पण आली आहे. आता हे स्वच्छ धुतलेले बोंबील आहेत ना, हे आपण ह्याच्यावर सोडणार आहोत. आज हे कालवण मी फक्त हिरव्या मसाल्यातलं केलंय, तुम्ही हे कालवण लाल मसाल्यातलं देखील करू शकता. अगदी अलगद हाताने हे कालवण थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या ग्रेव्हीमध्ये हे बोंबील व्यवस्थित राहतील असं. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि एक 6 ते 7 मिनिटासाठी लो फ्लेमवर हे कालवण शिजवून घेणार आहोत. एक 7 ते 8 मिनिटं झालेत आपण झाकण ठेवलेलं. तुम्ही बघू शकता कालवणाला छान उकळी पण आली आहे आणि बोंबील पण अगदी व्यवस्थित शिजले. ते बघा कशी तरी छानशी आली आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते. गॅसची फ्लेम हाय केली आहे. हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढूया. हे बघा हाय फ्लेमवर एक छानशी उकळी देखील आली आहे कालवणाला. आता झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. तयार झालेलं हे कालवण आपण सर्व करणार आहोत. 2 मिनिटं झाले, त्याची वाफ पण थोडी कमी झाली. आता तयार झालेलं हे बोंबलाचं हिरव्या वाटणातलं कालवण आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघू शकता हे बांबूके बोंबील अगदी जे कोळीवाडे असतात ना तिथेच अवेलेबल असतात. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे हिरव्या वाटणातल्या बांबूके बोंबलाच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्हाला पण जर कधी हे बांबूके बोंबील बाजारात मिळाले तर नक्की घ्या आणि माझ्या पद्धतीने हे कालवण एकदा तरी घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे बांबूके बोंबलाचं कालवण कसं झालंय ते.
जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या बांबुक्या बोंबलाच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.